नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी चढउतार झालेला आहे. आज अकोला या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, सर्वात जास्त बाजारभाव आज जो आहे अकोला तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव तूर मार्केट रेट टुडे आजचा अकोल्यामध्ये 7200. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत तुरीमध्ये मोठा चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजचा बाजारभावाचा विचार जर केला तर हिंगणघाट असेल, अकोला असेल, बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. कारण आवक जर बघितली आपण तर आवक मोठ्या प्रमाणात चढ उतार आवकमध्ये सुद्धा गेल्या काही दिवसापासून मिळत आहे. महाराष्ट्रातील जी काही महत्त्वाची मार्केट आहे, नागपूर असेल, अकोला असेल, लातूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेऊया. बघा, सर्व शेतकऱ्यांची अशी इच्छा आहे की सरकारने तुरीकडे वेळेच लक्ष घातलं पाहिजे, कारण 7000 बाजारभाव सध्याच्या खर्चाच्या मानाने अतिशय कमी आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये अकोला 980 क्विंटल आवक आली आहे, 6000 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. उच्च क्वालिटीची तूर आहे, हिला 700, 7200 अशा पद्धतीने सरासरी बाजारभाव 70, 71, 72 रुपये अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर अमरावती 2065 क्विंटल आवक आली आहे, 6200 ते 6900 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला सरासरी बाजारभाव 6990 रुपये आहे. उच्च क्वालिटीची जी तूर आहे 68, 67, 69पर्यंत जात आहे. नागपूर 1051 क्विंटल आवक आले, 6000 ते 7010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर नागपूरमध्ये 68, 67, 69, 70 रुपये आहे. लातूर 2890 क्विंटल आवक आले, 6000 ते 6960 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 68, 69 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर 1226 क्विंटल आवक आले, 5400 ते 6950 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये. सरासरी दर मलकापूरमध्ये 67, 68, 69 रुपये. हिंगणघाट 1260 क्विंटल आवक आले, 600 ते 700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 68, 69, 70 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पैठण 6400, हिंगोली 6500, लातूर 6900, 7000, अकोला 7000, धुळे 5700, 5800, चिखली 6500, 6700, नागपूर 6900, 6800 ते 7000 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. हिंगणघाट 7000, त्याचप्रमाणे मलकापूर 6900 ते 7000, औरस शहाजानी 6500, 6700, सिंधीसेलू 6600, 700, दुधनी 6900 ते 7000, उमरेड 6500, 6600 रुपये, जालना 6700, 6800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सेनगाव 6500, 6700, दुधनी 7000, त्याचबरोबर शेवगाव 6000, कर्जत 6500, 6600, औरस शहाजानी 6600 ते 7000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. तसेच हरभरा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल यांचे लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी चॅनलचा बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.